हे शेरडाला रुंच्याचा आजार आला होता, ते औषध पहिलं पाजलं, आता हे टॉनिक पाजतो या.
त्यांचं शिंग बिंग लागायचं बी लई बी असतं बाबा. आता का ती कसं जाडतंय. पहिला सगळं गाळलं औषध हो का, अख्खा अंगाव. बारके कोकरी पोटापर्यंत बुडते त्या, एवढं पाणी मोठी जाते त्या आज्यात, बारक्यांना बी वाटते जरा. मित्रांनो, हा कांद्याला पाणी दिलेला पाटी, पण त्याच्यावरती पाणी दिले कसलं भारी झाले बघा नक्षी. तर मित्रांनो, मी काय करतो नाही का, म्हणजे शूटिंग करायची असली ना तर दुसरा मोबाईल आणत नाही, कारण का तर दुसऱ्या मोबाईलला बॅलन्स असतो. जन्नत बघायची का तुम्हाला? जन्नत जन्नत दाखवू का? वा वा वा. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग सकाळ सकाळ चालू झालाय. आंघोळ बिंघोळ मस्तपैकी झाले आणि आंघोळ झाले झाले आपण केलाय ब्लॉग चालू. तर आता आपल्या वाड्यावरती काय चाललंय आणि आजचं मित्रांनो टोटल दिवसभर आपली मेंढरं बिंढरं कुठं चारून काय करतोय आम्ही नाही का, म्हणजे सकाळ सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहायला भेटेल. चला तर मग आपल्या आईच्या चालल्या ते मस्तपैकी भाकरी. आई लवकर करते भाकरी
करते ना.
आणि दादा काय करते ते नाश्ता.
सकाळ सकाळ नाश्ता करतोय ना.
चपात्या मित्रांनो आपल्या रातच्या चपात्या होत्या आणि त्या चपात्या आणि चहा. दादांना सकाळ सकाळ भूक लागली त्यामुळे नाश्ता चाललाय. सगळी कोकरी सोडली आतमध्ये. बराच वेळ झालं पेंड खात होती, कारण का सकाळी उठलं ना आपलं, सकाळ सकाळ उठलं की पाजणी थोडीफार दादा पाचत मी नाही पाजली आणि त्यानंतर मग ह्यांना पेंडीला टाकलं होतं. तर आता सगळी कोकरी आत सोडलेत, ती आता प्यायला व्हायचं म्हणलं, आता त्यांच्या आयांना दूध बीत पेत्याल. आपल्या शेरडांना जरा औषध आणलेलं, तर दादा का औषध घेते ते. पहिले बी मित्रांनो औषध पाजलं बिजलं, पण आता एक राहिले, शेवटचा डोस राहिला शेरडांचा. तर का आपलं दादा औषध काढते ते या शेरडांना पाजून घ्यायचे म्हणलं आज सकाळ सकाळ औषध पाजून घ्यावं.
होय, कुत्र्याला न्यायसाठी पळाला असेल. हा हा. पण आपल्या त्यांचं आणि तुमचं जवळ जवळ नाही मांडलं, तुम्ही म्हणताय लांब लांब मांडलं.
कशा चालले बहिणी बहिणींच्या बाता. <laughs> आता आपलं सगळं औषध मित्रांनो घेतलंय हो का, ह्या बोगल्यात बारक्या, हे चहाचं बोगलंय, चहाच्या बोगल्यात औषध घेतलंय. आणि ह्या बारक्या बोगल्यात काय घेतलंय, फक्त शेरडांना पाजायचे, कारण का तो शेरडांना आलाय आपल्या रोग. तर बघा कसं गुलाबी गुलाबी औषध एकदम घट घट.
हे शेरडाला रुंच्याचा आजार आला होता, ते औषध पहिलं पाजलं, आता हे टॉनिक पाजतो या. हे लय बेकार आजार असतो याला. हे औषध येळच येळ केलं तर बरं, नाही ते लय चित्रापाला त्रास देतं.
फायनली आपलं औषध पाजाय चालू झालेलं आहे. बघा मोठे शेरडांना 20 मिली आहे मित्रांनो. असं शेरडांचं शिंग बिंग लागायचं बी लई भ्या असतं बाबा. आता का ते कसं जाडतंय, त्यांना औषध प्यायला लई ताप देतात शेरड. मेंढरांना काय नाही, मेंढरं पटापटा पेतात. जरा पडल. तर आपली बालिंग्या बालिंग्यांची गँग जमली या. ही मित्रांनो अशी एकत्र येतात, थोडंफार खेळतात आणि एकदम धडका द्यायला सुरुवात करतात. ही लय डेंजर लढतात नसती. हे बालिंग्यांची लढी लागली आणि शेळी मध्येच गेली. शेळी बघा कशी मारते त्यांना. मित्रांनो शिंग आहेत पण ती लय बेकार, त्याच्या एका धडकत शिंग मोडू शकतं शेरडाचं. तो का अरे रे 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 आयुष्यपत आयुष्यपत. हो का शेळी लय मारीत होती शिंग असल्यामुळं, भाऊने एका ठोक्यात पळावली. काढलं ते सगळं टॉनिक तोंडाव. हो का याच्या तोंडाव कसं उडलंय, त्याला असं वाटतंय मला अजून पाचते, सगळं तोंडाव आलंय. आठरो आहे ना, हे आजारी झालेलं आहे, त्याला रात्री इंजेक्शन दिलंय, रुंजा आजार आलाय रुंजा, त्यामुळं ठेवलेलं मागं. पण दादा म्हणलं जाऊ दे आता सरसकट पाजून टाकू. डेंजर लढी लागले राव, हिथं ही दोन्ही लढायला लागल्यात आणि तिकडं ती मोठी दोन्ही. एक आपला बॉस आहे सगळ्यांचा, म्हणजे तो कोणालाच ऐकत नाही. मग ते ज्याच्या ज्याच्या त्याच्या औषधातले जे आहे ना त्याला त्याला हरवाय बघतात एकमेकांना. पाठराला औषध पाचता पाचता पाठराने काय केलं बघा, तुम्हाला दाखवतो तमा. आपल्या दादांच्या सगळं दोतराव दोतराव अख्खा औषध आले बघा. मोठ्यांना सगळ्यांना पाजून झाले, आता बारकी पिलकांड हे बारक्यांना बी सांगितले 5-5 मिली पाजा, त्यामुळं कसं पाजते ते. तर मित्रांनो ज्यावेळेस आपण गबरूला आणला होता ना त्यावेळेस आपण काय केलं तर व्हिडिओमध्ये असं नाही का सांगितलेलं, आपण नाव काय ठेवावं, आपल्या गबरूचं नाव काय ठेवावं, सगळ्यांनी कमेंट करून सांगा. आणि ज्या कमेंट आल्या ना मित्रांनो त्यातलं नाव काय ठेवू शकलो नाही आपण, नाही का, ते चांगलं असं गबगबीत होतं आणि ते सहज म्हणलं गबरू गबरू, ते गबरूच नाव पडलं. तर त्यामध्ये भरपूर जणांच्या कमेंट होत्या, मल्हार, आमदार, आम्हाला वाटते आमदार नावाच्या जास्त कमेंट होत्या. आणि त्यावरून एक आपल्याला दादा काय बोलला होता की राहुल तू खूप खोटारडा आहेस, कारण का तर पब्लिकने ज्या कमेंट केल्या ना त्यामधलं तू कोणतंच नाव ठेवलं नाही, त्यामुळं आपल्या पब्लिकच्या आग्रहा खातर मित्रांनो, सगळ्यांच्या आग्रहा खातर आता हे एवढं भारी करडू झालं, ह्याला आपण ठेवणार आहे मित्रांनो, 2-3 वर्ष तरी हे राहील आपल्यापाशी. त्यामुळं मित्रांनो सगळ्यांच्या आग्रहा खातीर ह्या आपल्या बाळाचं नाव ठेवले आमदार. आता बघा दादा, तुमचं इच्छा होती, तुमच्या आग्रह खातर आपण ठेवलेलं आहे आमदार नाव याचं. तर मित्रांनो आता मेंढरं सोडले ते आणि ऊन बी लय झाले, दादा बी नाही आपलं, त्याकरता दादा येऊस तर आपल्याला मेंढरं सोडावंच लागतात. आता जातात आता गावात ह्याच्यात येडा माराय मेंढरांना मेंढरांना चराई बिराई कुठे येते बघायला. मेंढरं सोडले ते आता पाणी बिणी पाजून चाराय बिराई न्यायचे ते. तर आता त्यांना आज कुठं, आज दादा कुठं बघते ते काय माहिती. चराई मेंढरं चालले तर ह्या रस्त्याने, पण एवढी धुळे ना मित्रांनो, धुळं लय आपल्या मेंढरांच्या पायाने उडतंय अख्खं तोंडाव, लय अवघड होतं या धुळीत, उकालतंय लय. आणि हिवाळ्याचे दिवस बेकारी झाले सगळे. आता आपली मेंढरं आलेली आहेत कोबूच्या रानात. काल मित्रांनो इथं पाला सगळा चारलाय, पण आज जे काय बुडकं बाडकं राहिले ते चाराय आणले ते आणि सगळी आपली खाते ते हो का. आपली मेंढरं आणले ते इकडं वाड्याला, आणि वाड्याला जरा वाईस पाणीच आहे इकडं, म्हणजे आटलंय आता थोडं थोडं पाणी राहिले मित्रांनो. आणि हो का इकडं पड्यालवर जरा वाईस गावात आहे, त्या गावात चराय चालले ते. बारके कोकरी पोटापर्यंत बुडते ते या, एवढं पाणी मोठी जाते ते आज्यात, बारक्यांना बी वाटते जरा. मेंढरं तर सगळी गेली आपली, आता काय 2-4 राहिले ते. आता आपण कसं जायचं, मेंढरं तर गेली पड्याल. आता ह्या पाण्यात मित्रांनो सगळं पाणी खराब झाले, जावा तर लागणार आहे. पाणी भरपूर हे जाय नाही. चलो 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 पाण्यात आयो या. अगं बाया बाया लय थंड पाणी. मित्रांनो हा कांद्याला पाणी दिलेला पाटी, पण त्याच्यावरती पाणी दिले कसलं भारी झालंय बघा नक्षी, अशी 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 किती मस्त दिसते ना एकदम. इथं आलोय आपण तर ही नक्षी बघून आपल्याला एकदम भारी वाटलं. आणि हे पाण्याचं पाटी त्या तिकडं असल्या गावताचं एक सुद्धा बेड बघाय गावाचं नाही. आणि इकडं मावळात बघा वाड्याच्या कडेने नुसतं मित्रांनो, नुसतं झुपकचे झुपकचे. आपल्या तिकडं का नसतं असं गावात?
हे मावळ बाग आहे.
हा
तो मावळ बाग आहे. मावळ बागामुळे पाऊस जास्त असतो. पाऊस काळात जास्त असलं की म्हणजे असं गावात उगावतं. आपल्या तिकडे तेच बाग आला.
मग गवात मावळ भाग. तर मित्रांनो, मी काय करतो नाही का, म्हणजे शूटिंग करायची असली ना तर दुसरा मोबाईल आणत नाही, कारण का तर दुसऱ्या मोबाईलला बॅलन्स असतो आणि त्यामुळं शूटिंग घेता बी काय होतं, मी मोबाईल बघत बसतो. तर आता चुकून दादांजवळ दिला होता सकाळी त्या फोन आणि दादांकडून घेतला आणि मोबाईल बघत बसलो. तर मी मोबाईल बघत तिथंच बसलो होतो, तोवर आपली मेंढरं कुठं आल्यात बघा. हो का, पार इकडं वर मेंढरं आलेली बी मला माहीत नाही. एक मी व्हिडिओ बघत होतो यूट्यूबला, दुसरा म्हणजे असाच ब्लॉग होता आणि त्यानंतर मला कळलं, अर बघतोय तर काय ब्लॉग संपला आणि बघतोय काय मेंढरं गायब. तर आता काय होतंय काही माहीत नाही, दादा काय बोलते ती.
हां, त्यांच्या वर खाली.
तर मोबाईल दिला, मला जरा वाईट वाटलं नाही का, दादा एकटं मेंढरं घेऊन आलं आणि त्यातून माझा एक एक मित्रांनो एक शूट झाला असता, छोटासा एक क्लिप शूट झाली असती, ते बी नाही घेऊ शकलो. त्याकरता म्हणलं मोबाईल देऊन टाकावं. आपली ही सगळी मेंढरं ह्या वावरात काय खाते ते. आणि हे तर बघा, ह्या खाली मोकळंच दिसते मित्रांनो. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी सोयाबीन होती आणि सोयाबीन तर फार वाळून गेले, पण त्या सोयाबीनमधून जे बारीक बारीक दाणं पडतील ना, ते दाणं आपली मेंढरं इचून इचून खाते ते. आता हा बारकच सोयाबीनीचं दाणं दाखवतो तुम्हाला, थांबा आता गोळा करतो जरा. हो का, हे दोन तीनच गावलं मला या ठिकाणी, त्यातनं एक एक पडते. हो का, हे असलं दाणं मेंढरं इचून इचून खाते ते. आपल्या दादांनी कस काय यारवळी वाड्याला चालवली काय माहिती राव, काय दादांच्या मनात आहे काय सांगता येत नाही. मागाशी गेलतो ना तिकडं वरती, तेव्हा एक हा पेरू आणलाय आणि त्या पेरू आणून दिलाय आपल्याला खायला. काय कोण आले, कोण आले? और अरे अरे <laughs> अयो कळू कळू गप रे गप. आमदार ए आमदार, गड्याला कोणला आतमध्ये लय ताप देते बाहेर. आणि व्ह्यू बघा, वा काय व्ह्यू आहे, वा वा वा. मित्रांनो जसा जसा अंधार पडायला लागलाय ना तसा तसा हा व्ह्यू एकदम भारी भारी व्हायला लागलाय नाही का. बघा इकडं म्हणजे ना इतकं भारी ना, एवढं भारी वाटतंय ना हा व्ह्यू बघून राव. खरंच असलं ना वातावरण ना म्हणजे ना पाहण्यात एकदम मजाच वेगळी असते नाही का. म्हणजे असं साजासजी दिवसा एवढं ऊन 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 आणि संध्याकाळचा दिवस मावळताना बी एवढं चांगलं वातावरण नसतं रोज, पण आज एवढं झालंय ना असं वाटतंय जणू काय आभाळात आग बीग लागली का काय. चाललाय आपला संध्याकाळचा स्वयंपाक. दादा बसले ते थंडीमुळे चुलीच्या शेजारी आणि आई बनवते भाकरी. लय गार लागते मित्रांनो.
आपल्या भाकरी तर सगळ्या झालेल्या आहेत मित्रांनो. या ठिकाणी बघा ही शेवटची भाकर आहे. आणि आता कढईला माती बिती लावून घेतली राख. आता करायचे कालवण. तर या ठिकाणी आपलं कालवण तयार होतंय मित्रांनो. दादा आपलं करणार आहेत जेवण, सकाळच्या कालवणाबरोबर चालू करणार आहेत. आणि आपली आई बनवते कायचं कालवण बनवते आई. आई कायचं कालवण आहे?
सोड.
सोडं मित्रांनो, सोडं एकदम खायला मस्त असतात. आणि आपली आई आता बनवते सोड्याचं कालवण. बघा असलं असतंय सोडं. आपल्या दादांचं जेवण चालू झालेलं आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो पीठ टाकून कालवण करणार आहे आपली आई. आता लय म्हणजे वाटण वाटाय काय एवढं टायमिंग राहिलेलं नाही. आणि आपल्याला वाटण वाटायचं जरा साहित्य बी संपलंय, त्याकरता आपलं पीठ आणि मसाला टाकून, बाजरीचं पीठ आणि मसाला टाकून कालवण करणार आहे.
बरोबर तळलं का नाही तर करपट लागला तळलं असेल.
हां, तळलंय चांगलं. आता पीठ टाकते बघा. आणि आपलं थोडंसं पिठात आपला मसाला, वाड्यावरचा मसाला, पीठ आणि मसाला टाकला ना कालवण चव देतच. हो का, असे झालं ग्रेव्ही तयार. आता पाणी ओतायचं नुसतं. आपलं ताट आलेलं आहे मित्रांनो. सकाळी बनवलेली आमटी, बाजरीची भाकर गरमागरम. आणि अजून आपलं सोड्याचं कालवण तयार होतंय पलीकडं, अजून काय झालं नाही. आणि दादांचं चाललंय जेवण. तर आता मस्तपैकी आपण बी जेवण बिवण करायची. आई बघा कांदा देते. आई भांड्यात दे ना एखाद्या भांड्यात घेऊ कांदा. सोड्याचं कालवण शिजतंय तवर म्हणलं सुरुवात तर केली पाहिजे. का कांदा बी आला आपला. त्याचं कालवण बी तयार झाले बघा. दादांना दिले, आता इचरू कसं लागतंय.
धर तुला दीदी केस. धर.
ठेव ठेव मला तिथे ठेव, मी घेतो. दादा कसं झाले?
चांगलं झालंय.
चांगलं आहे ना?
हा.
तर मित्रांनो आता मस्तपैकी आपलं जेवण बिवण झालेलं आहे. तर आजचा हा आपला स्पेशल ब्लॉग तुम्हाला कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.